सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढील प्रमाणे. महूद नाका वंदे मातरम चौक ते मिरज रेल्वे गेट बायपास रस्ता.
सांगोलमध्ये ह्या रोडने कधी जायचं यायचं म्हटलं तर या गुडघ्यापर्यंत यायचं पाणी असायचं, चिखल असायचा. पण आता मी ह्या कामकाज बघितलं ना, एकदम उत्कृष्ट पद्धतीचं मला आवडलं, कारण की हा रोड सगळा बायपासचा चांगल्या पद्धतीने होत आहे. आता बांधकाम विभागाचं मी आभार मानतोय महाराष्ट्र शासनाचं की ह्या रोड अतिशय चांगल्या पद्धतीने बनवायला घेतल्यामुळं.
ह्या रस्त्याची पाठीमाग तुम्ही पाहणाऱ्या पहिली पार्श्वभूमी सांगायचं म्हटलं तर पावसाळ्यात गुडघाभर चिखल व्हायचा आणि लोकांचे घसरून अपघात वगैरे व्हायचे. म मिरज रोड ते इथं वंदे मातरम चौकापर्यंत अतिशय चांगल्या क्वालिटीचं काम चालू आहे. मग सगळ्यात महत्त्वाचा शहराचा अडचणीचा भाग म्हणजे रविवारी इथला बाजार असतो. रविवारी बाजारामुळे शहरात इतक्या प्रकारचं ट्रॅफिक होते की संपूर्ण शहर चक्काजाम होते. पण ह्या रस्त्यामुळे आता एवढी सोय झाली, तिकडून येणारे लोक इकडून बाहेर पडत आणि महत्त्वाचं म्हणजे इथं सरकारचा आम्ही सगळे सगळेजण आभारी आहोत तालुक्यातून.
वाटंबरे अकोले कडलास जवळा भोपसेवाडी डिकसळ नराळे ते जिल्हा सरहद्द रस्ता.
पहिला रस्ता इतका रुंद नव्हता, अरुंद रस्ते होते, रस्ते व्यवस्थित नव्हते, निधी नव्हता रस्त्यासाठी. भरपूर निधी आला, शासनाने भरपूर निधी दिला आणि रस्ते चांगल्या पद्धतीत चांगले झाले आणि सगळं सर्व विद्यार्थ्यांना सगळे सोय झाली. सगळे बांधकाम विभाग क्षेत्रातले सगळं सर्व शासन प्रशासन याने सर्वांनी चांगल्या पद्धतीचा निधी देऊन रस्ता उत्कृष्ट पद्धतीचं बनवलेला आहे. त्यांचे सर्वांचे आभार आणि चालू असणारे शासन यांचंही आभार. चांगल्या पद्धतीने काम केल्याबद्दल सर्व अकोला ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं अभिनंदन.
हा रस्ता आहे तो वाटंबरे कडलास. अगोदरचा रस्ता होता साडेतीन मीटरचा, तो अतिशय दयनीय अवस्था या रस्त्याची होती. आता रस्ता छान झाला आहे. जाण्या येण्यासाठी या वाटंबरवरून येणाऱ्या आणि इकडं जाणाऱ्या आलेगाव, मेडसंगी, जवळा, बोक्सेवाडी इकडं जाणारा हा गिरडीपर्यंत जाणाऱ्या प्रवाशांना सुखसुविधाचा चांगला रस्ता झालेला आहे. निजामपूर, हनुमतगाव, डोंगरगाव ह्या भागात जाणाऱ्या लोकांना असतील शाळा सुटल्यानंतर अडचणी होत होती, विद्यार्थ्यांनाही जाता येत नव्हतं. परंतु आता सगळ्यांना व्यवस्थित स्पेस मोठा झाल्यामुळं जाता येतं आहे आणि गावाच्या साईडला दोन्ही बाजूला गटार काढल्यामुळं पाण्याचाही जो काही प्रश्न होता तो या ठिकाणी मिटलेला आहे. जाण्याचा गटाराचं पाणी पण जाते आणि रस्ता छान झाला आहे.
वाढेगाव कडलास निजामपूर राजुरी उदनवाडी पाचेगाव खुर्द सोमेवाडी ते जिल्हा हद्द रस्ता.
आम्हाला हा रस्ता झाल्यापासून एकदम आनंद होतोय की कारण कसं पहिला पाऊस जरी थोडा झाला तरी आम्हाला थोडं म्हणजे शाळेची लहान मुलांना चालत सुद्धा जाता येत नव्हतं. लोक गाडीवरून पडायची, परत दवाखान्याला जायला इथून सात किलोमीटर अंतर आम्हाला असायचं, दहा किलोमीटर सांगोला तालुका आमचा. आणि हा रस्ता झाल्यापासून आम्ही सगळी शेतकरी वर्ग, दुग्ध व्यवसाय, डाळिंब, भाजीपाला न्यायला लोकांना चांगली सोय झालेली आहे. त्यामुळं सगळे आम्ही आनंदित आहे.
या रस्त्यांवरून शेती उपयोगी वाहतूक मोठ्या प्रमाणात होते. दूध उत्पादन मोठ्या प्रमाणात होत असल्याने चांगल्या रस्त्यांमुळे या शेतीपूरक व्यवसायांना चालना मिळत आहे. या भागात डाळिंबाचे उत्पन्न मोठ्या प्रमाणात होते. चांगल्या रस्त्यांमुळे डाळिंब वाहतूक करणे सोपे झाले आहे. सांगोला येथील विश्रामगृहाची पुनर्बांधणी. तालुका मुख्यालयास आणि येथे येणाऱ्या अभ्यागतांसाठी विश्रामगृहाचा उपयोग होणार आहे. ग्रामीण रुग्णालयातील ट्रॉमा केअर युनिट इमारतीचे बांधकाम करणे. या इमारतीमुळे सांगोला तसेच आजूबाजूच्या परिसरातील अपघातग्रस्तांना तातडीची वैद्यकीय सेवा मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे सांगोला मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.